Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. यामध्ये शासनाची भूमिका, एस ई बी सी मुद्दा, यानंतर वयवाढ होणार का, नंतर भरती पुढे जाणार का, वयवाढ झाली तर भरती पुढे जाणार का, या संदर्भातील हा व्हिडिओ बनवतो आहे मॅडम विद्यार्थी मित्रांनो. आणि हे आताचं अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा विचार करू शकता आणि या सर्व गोष्टीचा सारासार विचार करणं गरजेचं आहे. नंतर अठरा जूनचं जे आंदोलन आहे, या आंदोलनासंदर्भातली भूमिका, जरांगे पाटलांची भूमिका आणि जरांगे पाटील यांच्यासोबत सावंत या हे जे भेटले त्यानंतरची जी काही सकारात्मक भूमिका भूमिका आहे शासनाची ते, आणि दोन दिवसामध्ये आम्ही काहीतरी निर्णय देतो या संदर्भातील हे सर्व विषय आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण समजून घ्या की यूट्यूब जिल्हा जे काही व्हिडिओ बनवतो हे अपडेट आणि बाकी जे माहिती आहे ते माहिती पाहून आपण बनवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, बातम्या असो किंवा शासनाच्या काही ज्या काही भूमिका असेल आणि स्वतःसुद्धा थोडा विचार आपण सुद्धा करायला पाहिजे. ऐंशी ते पंच्याऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थ्यांची सध्याची भूमिका अशी आहे विद्यार्थी मित्रांनो की ही जी पोलीस भरती आहे ही पावसामुळे समोर ढकलायला पाहिजे, म्हणजे हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पण काही पाच टक्के विद्यार्थी असे असतील ते नाराज न होता त्यांनी सु तुम्ही सर्वांचा विचार करावा लागेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नाराज न होता ही भरतीसुद्धा पुढे ढकलणंसुद्धा गरजेचं आहे. नंतर ही जी भरती आहे ही भरती चक्रव्यूहात अडकलेली आहे. चक्रव्यूहात अडकली म्हणजे महत्त्वाचा मुद्दा असा की काही विद्यार्थ्यांचं हॉल तिकीटच्या संदर्भात पाच फॉर्म आपण भरू शकत होतो, पाचही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एका जागेसाठी फक्त हमीपत्र लिहून द्यायचं होतं, तेही शासनानं बरोबर केलेलं नाही आहे. म्हणजे ते सुद्धा चार चार पाच पाच ठिकाणचे हॉल तिकीट आलेले आहे. अठ्ठावीस तारखेला हॉल तिकीट असताना भरती असताना एकोणतीस तारखेला पुन्हा गोंदियाची भरती आहे, म्हणजे नऊशे नऊशे किलोमीटरवर विद्यार्थी जाऊ शकत नाही असे मुद्दे. नंतर एस ई बी सीचा मुद्दा, जे काही विद्यार्थी फॉर्म भरायचे राहून गेले. नंतर तिसरा मुद्दा असा की विद्यार्थ्यांचं जे काही वयवाढीच्या संदर्भात आहे, एकतीस डिसेंबरपर्यंत आम्ही सर्व ॲड काढू, परंतु एकतीस डिसेंबरपर्यंत ॲड काढली नाही आणि ॲड आली मार्च महिन्यात. मग तीन महिन्यात जे काही एजपार झालेले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या विद्यार्थी मित्रांनो. आणि या प्रश्नांमुळेच शासन चक्रव्यूहात अडकलेलं आहे. मग चक्रव्यूह कसं, तर चक्रव्यूह हा महत्त्वाचा आहे की भरती जर पुढे ढकलली, वयवाढ जर दिली तर या विद्यार्थ्यांना, वयवाढ झालेल्या विद्यार्थ्यांना मग भरती जर एकोणीस तारखेपासून होत आहे, मैदानी चाचणी होत आहे, तर मग मैदानी चाचणी एकोणीस तारखेपासून होणार असेल तर मग या विद्यार्थ्यांना जर वयवाढ संदर्भात जर पुन्हा जर फॉर्म भरणं सुरू झालेत किंवा एस ई बी सी विद्यार्थ्यांना जर फॉर्म भरायचं जर पुन्हा सुरू जा केलं तर मग ही भरती थांबवावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, आणि नक्कीच थांबणार आहे. मग भरती जर आता थांबली तर पुढं निवडणुका आहेत विद्यार्थी मित्रांनो दोन महिन्यानंतर सप्टेंबर दहा वीस सप्टेंबरपर्यंत आचारसंहिता लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि आचारसंहिता लागली तर मग भरती पुढे पुन्हा एक ते दीड महिना पुन्हा पुढे जाणार विद्यार्थी मित्रांनो. आणि भरती जर पुढे घेतली तर शासनाचा मुद्दा आला विधानसभेची निवडणूक. मग विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जर विद्यार्थ्यांनी म्हणजे भरती जर झाली नाही तर विद्यार्थी आपल्याला मतदान देणार नाहीत. म्हणजे शासन चक्रव्यूहात अडकलेलं आहे. म्हणजे इकडे निवडणूक, आचारसंहिता, निवडणूक, नंतर वयवाढ, एस सी बी सी मुद्दा, मनोज जरांगे पाटील हे सर्व मुद्दे एकत्र आलेले आहे. म्हणजे शासन चक्रव्यूहात अडकलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, नेमकं करावं काय? परंतु ज्या वेळेला मनोज जरांगे पाटलांना आज मंत्री येऊन भेटले, म्हणजे काल जे आमदार येऊन भेटले सावंत यांनी जाताना ते बोलले की नाही सक आम्ही सकारात्मक आहोत. विद्यार्थ्यांना जाताना बोललं की आम्ही सकारात्मक आहोत. त्यांनी सी एम साहेबांशी सोबत सु सुद्धा बोलले, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले, तेव्हा ते बोलले की आम्ही सकारात्मक आहोत. नंतर मुद्दा आला अठरा जूनला जो काही आंदोलन होणार आहे त्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे विद्यार्थी भरती न व्हावी, कारण पावसामध्ये भरती होऊ शकत नाही. दिवसभर रात्रभर जर पाऊस असला तर विद्यार्थी मित्रांनो ते र विद्यार्थी राहतील कुठं, म्हणजे तुम्ही राहणार कुठं आणि भरती करणार कशी, धावणार कुठं, गोळाफेक करणार कुठं, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे. या सर्व गोष्टींचा सारासार जर विचार केला आपण तर विद्यार्थी मित्रांनो आपलं त्यात नुकसान आहे. मग दो भरती जर दोन महिने लेट झाली तर आपलं नुकसान होणार नाही, तुम्हाला पुन्हा जास्त वेळ मिळेल. परंतु जे आपले भाऊबंद जे काही अजून अडकलेले आहेत, म्हणजे एस सी बी सीच्या मुद्द्यासंबंधात, वय वाढीच्या संदर्भात, यांचासुद्धा तोडगा निघणं सोबत गरजेचं आहे. ते सुद्धा आपले भाऊ आहेत, तेही महाराष्ट्रातलेच आहेत. मग यांचासुद्धा महत्त्व मार्गी म्हणजे प्रश्न मार्गी लागणं महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. दोन महिने लेट झाली तरी चालेल. आणि हाच मुद्दा घेऊन कांगणे सर असोत किंवा आम्ही सर्व जे काही अकॅडमीवाले विद्यार्थी असोत, या सर्व गोष्टी घेऊन आणि प्रश्न घेऊन पुण्याला सर्वजण हजर होणार आहेत. आपण सर्वांनीसुद्धा यायचं आहे आणि याचा प्रेशर आणि याचा दबाव शासनावर येणं गरजेचं आहे. नक्कीच विद्यार्थ्यांनो ही जी भरती आहे ही लांबणीवर जाणार आहे आणि ही जी भरती लांबणीवर जाणं गरजेचं आहे, कारण पावसामध्ये भरती होणं शक्य नाही. आजपर्यंत जे काही ग्राउंड झालेले आहेत ते पावसात झाले नाहीत, भर उन्हात झाले असतील विद्यार्थी मित्रांनो. पावसाचा आणि उन्हाचा प्रश्न वेगळा असतो, हा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आणि स्वतःचा विचार किंवा स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता की भरती झाली पाहिजे हा विचार न करता इतरांचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण सतरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि जे काही विद्यार्थी आपले वय वाढ होऊन येणार आहेत किंवा आपले एस सी बी सीचे जे विद्यार्थी येणार आहेत हे दीड लाख ते दोन लाख विद्यार्थी आहेत, हे सुद्धा आपल्यासोबत येऊ शकतात आणि येणार आहेत. मग याचासुद्धा आपल्याला आशा आणि इच्छा त्यांच्यासोबत आपल्यासोबत ठेवावं लागेल, कारण ते सुद्धा आपले भाऊबंद आहेत. आणि भरती होणार नाही आहे की सरांनी म्हटलं की भरती होणार नाही आहे मग आता भरती पुढे जाणार म्हणजे आपण फिजिकल करणार नाही, हे डोक्यातनं काढा विद्यार्थी मित्रांनो. प्रॅक्टिस जी आहे ते दोन टाईम प्रॅक्टिस सुरूच ठेवायची आहे, कारण आपल्याला पुन्हा प्रॅक्टिस जर तुमची जर भरती झालीच आणि जर मैदानी चाचणी झालीच तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दीड ते दोन महिने पुन्हा दीड महिना तरी आपल्याला लेखी परीक्षेसाठी भेटणार आहे. म्हणून महत्त्वाचा मुद्दा फिजिकल जे आहे, प्रॅक्टिस जे आहे ते दोन्ही टाईम सराव, जे तुमचे घटक येत नसतील किंवा ज्या इव्हेंट्स येत नसतील त्याच्यासाठी फुल्ली प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला पुन्हा संधी मिळणार नाही. मग या याच बेताने तुम्हाला अभ्यास करायचा आहे, याच बेताने तुम्हाला मैदानी चाचणीचा सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे, शारीरिक चाचणीसुद्धा करायची आहे. याकरिता हा जे चक्रव्यूह आहे, निवडणूक एक चक्रव्यूह आहे, आचारसंहिता एक चक्रव्यूह आहे, या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. याचासुद्धा तुम्ही विचार करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या मित्रांना शेअर करा, तुम्ही स्वतः विचार करा आणि या सर्व ते क-, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो, आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील हे कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.